आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. क्रीडा क्षेत्रात मागच्या काही वर्षात भारताने देदीप्यमान कामगिरी केली आहे. प्रतिकूल परिस्थितीत खेळाडूंनी धडे गिरवले आणि भारताचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजवलंय. भारताने क्रिकेटशिवाय इतर खेळातही आंतरराष्ट्रीय पातळीवर झेंडा रोवलाय. असं असताना भारताला क्रीडा क्षेत्रात आणखी भक्कमपणे उभं करण्यासाठी केंद्र सरकारने महत्त्वाचं पाऊल उचललंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने मंगळवारी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसला मंजुरी दिली आहे. नव्या क्रीडा धोरणात तळागाळातील क्रीडा स्पर्धांना भक्कम करण्याचं उद्दिष्ट आहे. या माध्यमातून खेळाडूंची पारख केली जाणार आहे, तसंच त्यांना भविष्यासाठी प्रोत्साहन देखील दिलं जाणार आहे. इंग्लंड विरुद्ध इंडिया यांच्यातील तीन संघांमध्ये व्हाईट आणि रेड बॉलचा थरार क्रिकेट चाहत्यांना अनुभवायला मिळतोय. अंडर नाईन्टीन वुमेन्स आणि मेन्स Team India इंग्लंड दौऱ्यावर आहेत. मेन्स Team India इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिका खेळते, तर अंडर नाईन्टीन Team India पाच मॅचच्या युथ वन डे सिरीजमध्ये दोन एकने आघाडीवर आहे. तर हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वात भारतीय महिला संघाने पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेत सलग दोन सामने जिंकलेत. भारताने यासह दोन शून्य अशा फरकाने आघाडी घेत मालिका विजयाचा दावा मजबूत केलाय. अशात आता मोठी बातमी समोर आली आहे. कर्णधाराला दुखापतीमुळे आगामी सामन्याला मुकावं लागणार आहे. Team India ने इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटीतील दुसरा दिवस आपल्या नावावर केलाय. भारताने कर्णधार शुभमन गिल याने केलेल्या ऐतिहासिक द्विशतकी खेळीच्या जोरावर पहिल्या डावात पाचशे सत्याऐंशी धावांचा डोंगर उभारलाय. त्यानंतर आकाशदीप याने सलग दोन बॉलमध्ये दोन विकेट्स घेत भारताला अप्रतिम सुरुवात करून दिली आहे. इंग्लंडने दुसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत वीस ओव्हरमध्ये तीन विकेट्स गमावून सत्याहत्तर धावा केल्यात. त्यामुळे इंग्लंड पाचशे दहा धावांनी पिछाडीवर आहे. तर अनुभवी जो रूट आणि हॅरी ब्रुक ही जोडी नाबाद परतली आहे. भारतीय क्रिकेटपटू शुभमन गिल कसोटी कर्णधार झाल्यापासून कमालीच्या फॉर्ममध्ये फलंदाजी करतोय. सध्या भारताचा संघ इंग्लंड विरुद्ध दुसऱ्या कसोटीत बर्मिंगहॅममधील एजबस्टन येथे खेळतोय. या सामन्याचा पहिला दिवस शुभमन गिलने गाजवलाय. त्याने पहिल्याच दिवशी खणखणीत शतक ठोकलंय. यासोबतच अनेक मोठे विक्रम करत दिग्गजांच्या यादीत स्थान मिळवलंय. दहशतवादी कृत्यांना पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानसोबत सर्व संबंध भारताने तोडलेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला योग्य तो धडा शिकवलाय. इतकंच काय तर सिंधू करार देखील स्थगित केलाय. असं सर्व स्थित असताना पाकिस्तानचा हॉकी संघ पुढच्या महिन्यात भारतात येणार आहे. भारतात होणाऱ्या हॉकी स्पर्धेत पाकिस्तानला हिरवा कंदील मिळाल्याची माहिती क्रीडा मंत्रालयाने दिली आहे. म्हणजेच पाकिस्तान हॉकी संघ आशिया कप आणि ज्युनियर हॉकी वर्ल्ड कप खेळण्यासाठी भारतात येणार आहे.
गोव्याच्या आरुष पावसकरने पेडेम येथील मल्टीपर्पज स्टेडियम येथे झालेल्या Yonex Sunrise All India Sub Junior Ranking Badminton स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या मेन ड्रॉच्या पहिल्या दिवशी शानदार कामगिरी केली आहे. सतरा वर्षांखालील मुलांच्या एकेरी गटाच्या चौसष्टाव्या फेरीत आरुषने आंध्र प्रदेशच्या मानकू टाकू विरुद्ध एकवीस चौदा, नऊ एकवीस, एकवीस एकोणीस असा रोमांचक सामना जिंकला. या विजयासह पुढील फेरीत जाणारा गोव्यातील तो एकमेव खेळाडू ठरलाय. विम्बल्डनच्या दुसऱ्या फेरीत नोवाक जोकोविचने ब्रिटिश वाईल्ड कार्ड डॅन इव्हान्सचा पराभव करून विक्रमी पंचवीसव्या ग्रँड स्लॅम जेतेपदासाठी आपला प्रयत्न मजबूत केलाय. तर जागतिक क्रमवारीत अव्वल क्रमांकाचा खेळाडू जानिक सिन्नर गुरुवारी तिसऱ्या फेरीत पोहोचलाय. जागतिक क्रमवारीत अठ्ठ्याऐंशीव्या स्थानावर असलेल्या झेनेप सोनमेझने गुरुवारी विम्बल्डन दोन हजार पंचवीसमध्ये तुर्की टेनिससाठी इतिहास रचलाय. लंडनमधील ऑल इंग्लंड क्लबमध्ये महिला एकेरीच्या तिसऱ्या फेरीत पोहोचली आहे ती. ओपन युगात ग्रँड स्लॅममध्ये एकेरीच्या तिसऱ्या फेरीत पोहोचणारी सोनमेज तुर्कीची पहिली खेळाडू बनली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.